Shri Swami Samarth Maharaj की जय. स्वामी समर्थ महाराज की जय.
काय कोणाला घालायचंय?
एक मिनिट, एक मिनिट.
Shri Swami Samarth नावाची आध्यात्मिक ऊर्जा जोपर्यंत अंगात संचारत नाही तोपर्यंत स्वामी कळत नाही. स्वामी म्हणजे सर्वस्व आहे. स्वामी ही साधी आणि सोपी कळणारी गोष्ट आहे, पण ती कळण्यासाठी त्यांच्यावर प्रेम असायला पाहिजे, त्यांच्यावर भक्ती असायला पाहिजे, त्यांच्यावर निष्ठा असायला पाहिजे. मनापासून सांगता आलं पाहिजे की कोण नसलं तरी चालेल, पण माझे स्वामी माझ्या मागे आहे, माझा परमेश्वर माझ्या सोबत आहे, माझी सदैव साथ करणारा माझा भगवंत, त्याचं नाव आहे स्वामी, तो सदैव माझा पाठीराखा आहे. हे जेव्हा सांगाल ना, हे जेव्हा त्याच्याशी बोलाल, तेव्हा सगळं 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 मिळून जाईल, सगळं मिळून जाईल.
कधी विसर न पडो स्वामी तुझ्या चरणांचा, तुझ्या चरणांचा. कधी विसर न पडो स्वामी तुझ्या चरणांचा, तुझ्या चरणांचा. जाईल हा जन्म कसा नामाविण आता, जाईल हा जन्म कसा नामाविण आता. कधी विसर न पडो स्वामी तुझ्या चरणांचा, तुझ्या चरणांचा. कधी विसर न पडो स्वामी तुझ्या चरणांचा, तुझ्या चरणांचा. तुझ्या भजनात राहू मन माझे गुंतलेले, तुझ्या भजनात सदा भाव माझे भिजलेले. तुझ्या कीर्तनात राहू मन माझे गुंतलेले, तुझ्या भजनात सदा भाव माझे भिजलेले. तारीशी तू भक्ता तुझा लौकिक समर्था, तारीशी तू भक्ता, तुझा लौकिक समर्था कधी विसर न पडो स्वामी तुझ्या चरणांचा, तुझ्या चरणांचा कधी विसर न पडो स्वामी तुझ्या चरणांचा, तुझ्या चरणांचा.
हो, गाडी झाली. निघालाय निशान सकाळी भर दुपारचं जेवण करून. आपण बघू शकतो निशान निघालं आहे ते. ते आता स्वामी 5 किलोमीटर अगोदर अंदाज निशान. ते आपली रात्रीचं हे आहे जेवण बघू शकतो. श्री स्वामी समर्थ मित्रांनो,
आले गेले जन्म माझे व्यर्थ उपचारा लागी, आले गेले जन्म माझे, आले गेले जन्म माझे व्यर्थ उपचारा लागी, आले गेले जन्म माझे, आले गेले जन्म माझे, आले गेले जन्म माझे व्यर्थ उपचारा लागी, नाही प्राप्ती त्यामधुनी अहंकार वाढी लागी.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुम्ही बघू शकतात सगळे पदयात्री चालले आहेत. आज सेकंडलाच दिवस आहे. सगळे अक्कलकोटला पोचले आहेत. फक्त काही
नाही प्राप्ती त्यामधुनी, नाही नाही नाही
चालले, निशाण चाललं आहे, त्या त्या पद्धतीने चालले.
नाही प्राप्ती त्यामधुनी अहंकार वाढी लागी. आता तरी जन्म माझा सार्थकी लावावा, आता तरी जन्म माझा सार्थकी लावावा, कधी विसर न पडो स्वामी तुझ्या चरणांचा, तुझ्या चरणांचा कधी विसर न पडो स्वामी तुझ्या चरणांचा, तुझ्या चरणांचा.
प्रत्येकांच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य आहे. समाधान होऊन चालले आहेत प्रत्येक जण. स्वामींचा देवा त्यांच्या पाठीशी आहे. ते मंदिरात Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.
काम क्रोध लोभ मोह येता जाता आडवीती, काम क्रोध लोभ मोह येता जाता आडवीती, तुझ्या भक्तीच्या मार्गात सदा राहे त्यांची वसती, तुझ्या भक्तीच्या मार्गात सदा राहे त्यांची वसती, तुझ्या कृपेने केवळ दिसे मार्ग आता, तुझ्या कृपेने केवळ दिसे मार्ग आता, कधी विसर न पडो स्वामी तुझ्या चरणांचा,
बघा सगळे घरी घरी सेवा करतायत. प्रत्येक ठिकाणी सेवा केली जाते. श्री स्वामी समर्थ. आपण बघू शकतो प्रत्येक ठिकाणी सेवा कशी केली जाते. श्री स्वामी समर्थ. तुम्ही चालले त्यांच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य आहे. महाराज पण त्या पारंपरिक थकवा नाही आहे.
आपण बघू शकतो.
तुझ्या चरणांचा कधी विसर न पडो स्वामी तुझ्या चरणांचा, तुझ्या चरणांचा.
Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. आपण बघू शकतो प्रत्येक सेवेकरी कसा सेवा करतो याची. प्रत्येक जण मनोभावे सेवा करतायत. 12 दिवस ही सेवा करतात.
स्वामी गुरुदेवा ठेवा कृपा दृष्टी दासावरी, स्वामी गुरुदेवा ठेवा कृपा दृष्टी
श्री स्वामी समर्थ. आपण बघू शकतो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
दासावरी, दासावरी.
श्री स्वामी समर्थ. रजनीकांत.
स्वामी गुरुदेवा ठेवा कृपा दृष्टी दासावरी, स्वामी गुरुदेवा ठेवा कृपा दृष्टी दासावरी.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
शरण शरण मी तव चरणा लेकरास घ्यावे पदरी, शरण शरण मी तव चरणा शरणा.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपलं निशान घेऊन चालले आहेत. आपण बघू शकतो.
शरण शरण मी तव चरणा लेकरास घ्यावे पदरी, शरण शरण मी तव चरणा लेकरास घ्यावे पदरी. कृपासागर स्वामी एकची आसरा, कृपासागर स्वामी एकची आसरा, कधी विसर न पडो स्वामी तुझ्या चरणांचा, तुझ्या चरणांचा कधी विसर न पडो स्वामी तुझ्या चरणांचा, तुझ्या चरणांचा. जाईल हा जन्म कसा नामाविन आता, जाईल हा जन्म कसा नामाविन आता, कधी विसर न पडो स्वामी तुझ्या चरणांचा, तुझ्या चरणांचा कधी विसर न पडो, कधी विसर न पडो, कधी विसर न पडो स्वामी तुझ्या चरणांचा, तुझ्या चरणांचा.
मंग्या मंग्या चल, तू जा, तू जा. मंग्या जा, तू लवकर. हे तू पण जा. समर्थ महाराज की.
Shri Swami Samarth. Swami Samarth. Shri Swami Samarth. हा.
आई हळूहळू चाला, मुखाने स्वामी नाम बोला.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगाती, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
कपाळी केशरी गंध लागला स्वामींचा छंद.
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 कपाळी केशरी गंध
लागला स्वामींचा छंद.
कपाळी केशरी गंध
लागला स्वामींचा छंद.
कपाळी केशरी गंध लागला स्वामींचा छंद. कपाळी केशरी गंध लागला स्वामींचा छंद.
जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविण काळही ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
एकदम गोड हास्य, सगळे कॉन्ट्रॅक्ट घेतो पूर्ण जेवणापासून ते सगळे कॉन्ट्रॅक्ट घेतो. श्री स्वामी समर्थ.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री Swami Samarth जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. मित्रांनो, आपण बघतोय निशाण चाललेलं आहे. आज सेकंड लास्ट दिवस आहे. इथे आज सकाळ रात्री आश्रमात, आपल्या स्वामी समर्थ आश्रमात तेथे मुक्काम आहे, तिथे लास्ट मुक्काम आहे. तिथे Shri Swami Samarth बघू शकतो सगळे पदयात्रिक कसे चालले.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth Maharaj की.
समर्था समर्था स्वामी समर्था, समर्था समर्था स्वामी समर्था. अक्कलकोटवासी स्वामी समर्था, अक्कलकोटवासी स्वामी समर्था. समर्था समर्था स्वामी समर्था, समर्था समर्था स्वामी समर्था. अक्कलकोटवासी स्वामी समर्था, महाराज अक्कलकोटवासी स्वामी समर्था, महाराज अक्कलकोटवासी स्वामी समर्था.
उगाची भीतोसे भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा.
समर्था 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 स्वामी समर्था समर्था समर्था, समर्था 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 स्वामी समर्था समर्था समर्था.
समर्था समर्था स्वामी समर्था, समर्था समर्था स्वामी समर्था.
समर्था समर्था स्वामी समर्था, समर्था समर्था स्वामी समर्था, समर्था.